ही सिंगल कटोरी आहे. या बाजूनी बरोबर 3 भाग करून घ्यायचे. नेहमीप्रमाणे इथं 3.25 घ्यायचे, दोन्ही साईडनी 3.25 3.25, मध्यबिंदू 9.5चा 4.75, हे तिन्ही कोन जॉईन करून घ्यायचे. वरती अर्धा इंच घ्यायचं आणि हे जे खालचा पॉईंट आहे ते पॉईंट जोडून घ्यायचे बरोबर. याच्या साईडच्या बाजूला पाव पाव इंच, हा समोरचा मध्यबिंदू घेतलेला आहे तिथून एक टीप मारायची आणि त्याला जॉईन करायचं. आणि हा राहिलेला जे कटोरीला आपण टक्स देतो त्याचप्रमाणे द्यायचा. आता खडूनी मी चॉकने तुम्हाला दाखवते. याच्यावरतीच आपण दुसरी कटोरी ठेवून घेणार बरोबर मार्किंग करून. गळ्याच्या बाजूचा हा आहे तो मध्यबिंदू घेतलेला आहे आपण. अशा प्रकारे ह्या डार्क करून घेतली कटोरी. तर आपण सिंगल कटोरीपासून डबल कटोरी बनवणार आहोत. तर ही बघा अशा प्रकारे ती आता मी शिवायची दाखवते. जशी सिंगल कटोरी बनवतो त्याचप्रमाणे पहिले करून घ्यायचे टक्स मारून बरोबर. आता मध्य पकडून पाव इंच जे सोडलेलं होतं ते मध्यपर्यंत घेऊन यायचं आणि एकदम इकडल्या गळ्याच्या बाजूला बरोबर सरळ टीप मारायची, तिथे आपल्याला मार्जिन घ्यायची नाही. हे पहा अशा प्रकारे आपली सिंगल कटोरीपासून डबल कटोरी होते. आता आपण साईडची बाजू कटोरीला लावून घेऊ. डबल टिपा मारून घ्यायच्या. या प्रकारे ब्लाऊज खूप छान बसतो. आता क्रॉसपट्टी लावून घ्यायची. दाबटीप ही क्रॉसपट्टीवरच आली पाहिजे. दुसरी पण अशीच करून घ्यायची बाजू.
हे बघा, आता हुक लुकची पट्टी तयार करून घेऊ. याच्यावर मी दाब टीप न देता डायरेक्ट टीप मारून घेतेय. एक्स्ट्राचा कपडा बरोबर गोल आकारात कट करून घ्यायचा. आता ही लुकची पट्टी तयार करून घेऊ. लुकची बाजू पट्टी दुमडून घ्यायची आणि साईडला एक टीप मारायची. लुकसाठी बरोबर 5 पॉईंट घ्यायचे. आता लुक कसे करायचे ते मी दाखवते तुम्हाला. वी आकारात बरोबर आकार द्यायचा. हातावरती पण लुक केले जातात. लुक करताना टीप एकदम बारीक ठेवायची, जेणेकरून ते उसवले जात नाहीत. हे आपले लुकची बाजू तयार झाली आहे, बघून घेऊ शकता. दोन्ही बाजू एकमेकांवर ठेवून बघायच्या, बरोबर आहेत का, समोरासमोर टिपा आल्यात का. हे बघा, व्यवस्थित आपली कटोरी दिसतेय. सिंगल कटोरी पासून डबल कटोरी. पाठीची पण बाजू तयार आहे. तर शोल्डर जोडून घेऊ.
शोल्डरला पण डबल टीप मारून घ्यायची. आता आपण गळपट्टी जोडून घेणार आहोत. तर हे सांगायचं आहे मला की आता ह्या गळपट्टीला मी साईडला टीप मारत नाही, डायरेक्ट लावून दाखवतीये. आणि मी 1.25 इंचची पट्टी घेतली आहे, तर 0.25 इंच सोडून टीप मारून घ्यायची एकसारखं, एकावर एक पट्टी आली पाहिजे. दुसरं सांगायचं म्हणजे शोल्डरची जी खालची जॉईन केलेली पट्टी असते ती पाठीमागेच आली पाहिजे, हे लक्षात घ्यायचं टीप मारताना. तर तुमचा गळा व्यवस्थित पाठीमागून बसतो. व्यवस्थित पट्टी लावून घ्यायची एकसारखी. अर्धा इंच कपडा सोडून एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आणि दुमडून घ्यायचा. आता एक्स्ट्राचा कपडा आपण गळ्याचा पूर्ण प्लेन करून घेतोय. व्यवस्थित कटिंग करून घ्यायची. गळ्याची फिनिशिंग करताना नेहमी व्यवस्थित करून घ्यायची. पूर्ण ब्लाऊज हा गळ्यावरती अवलंबून असतो. गळ्याची जेवढी फिनिशिंग चांगली तेवढा ब्लाऊज चांगला दिसतो. आता कट मारून घ्यायचे गळ्याला आतून.
कट कधीही उभे मारायचे. आता आपण दाब टीप देऊन घेऊ अस्तरच्या कपड्यावरती. बघून घेऊ शकता व्यवस्थित. टीप जेवढं तुम्ही फिनिशिंगमध्ये घ्याल, पूर्ण कपडा साईडला करायचा. शेवटी लॉक करायला विसरायचं नाही. आता मी इथं थोडंसं गळ्याची पट्टीला, गळ्याची टीपला तुम्हाला वेगळं सांगणार आहे. पाव इंचावरती मी टीप मारून घेते. आपण गळ्याला डबल टीप देणार आहोत, तर पहिले आधी पाव इंचावरती द्यायची. गळा खूप छान दिसतो डबल टीपचा. ज्यांना हातशिलाईचा कंटाळा येतो त्यांनी या पद्धतीने डबल टीप गळ्याला मारून घ्यायची. डबल टीप मारल्यामुळे हातशिलाई करायची गरज पडत नाही. व्यवस्थित सावकाश कपडा फिरवायचा, कुठंही ताणला जात नाही याची काळजी घ्यायची. पाव इंचापेक्षा जास्त कपडा साईडला सोडायचा नाही, नाहीतर तुमची टीप एकसारखी दिसणार नाही. आता आपण एकदम कडेला एक टीप मारणार आहोत. कुठेही गुढी पडणार नाही याची काळजी घ्यायची. व्यवस्थित एकसारखा कपडा करून घ्यायचा.
आता आपण बाही लावून घेऊ. एकदा समोरील बाजूनी बाही लावली जाते. याला पण डबल टीप मारून घ्यायची. हे बघा, आता आपण हे आतून बंद करणार आहे, तर सरळ बाजूवरती टीप मारून घ्यायचं, साईडची बाजू बंद करून घ्यायची अशा पद्धतीने. ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान दिसते. साईडचा एक्स्ट्राचा कपडा कापून टाकायचा. दोन्ही बाजूनी अशाच पद्धतीने साईडची बाजू बंद करून घ्यायची सरळ बाजूनेच. आता आपण उलट करून घ्यायचा आणि फिटिंगच्या पहिले जी टीप मारतो त्याप्रमाणे टीप मारून घ्यायची. ब्लाऊजची आतील बाजू बघा, फिनिशिंग किती छान दिसते. दोन्ही बाजूनी अशाच पद्धतीने टीप मारून घ्यायची आणि नेहमीप्रमाणे फिटिंग जशी करतो त्याप्रमाणे फिटिंग करायची. फिटिंगची पद्धत सेम प्रत्येक ब्लाऊजला सेमच आहे, वेगळं असं काहीच नाही. हे बघा, फिनिशिंग बघू शकता, कटोरी साईडची बाजू. आता मी सरळ ब्लाऊज करून दाखवते तुम्हाला. गळा पण पाहू शकतात. पूर्ण ब्लाऊज झाला की इस्त्री करून घ्यायची, आणखीन छान दिसतो. पाठीमागून पण गळा बघा. अशा प्रकारे मी तुम्हाला गळ्याची पद्धत दाखवली. व्यवस्थित हा ब्लाऊज बघा, कटोरी हे 1 पीस पासून 2 पीस कटोरी. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. कुणाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.